नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजच्या आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा दर आहे 7,800 रुपये, तर कमाल दर आहे 8,000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 7,900 रुपये क्विंटल. बीड येथील किमान दर आहे 5,300, कमाल दर आहे 5,480. औराद शहाजान येथील दर आहे 5,685, तर कमीत कमी दर आहे 5,400 रुपये. अकोला येथील जास्तीत जास्त दर आहे 5,750 रुपये क्विंटल. मुंबई येथील दर आहे 8,800 रुपये क्विंटल, तर कमीत कमी दर आहे 7,000 रुपये. वरुड जास्तीत जास्त दर आहे 5,700, तर कमीत कमी दर आहे 5,650 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा जास्तीत जास्त दर आहे 5,400 रुपये क्विंटल, तर कमीत कमी दर 5,400. शहादा येथील दर आहे 8,825 रुपये क्विंटल, तर कमीत कमी दर आहे 8,000 रुपये क्विंटल. तर अशा प्रकारे आपण आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारा अवश्य कळवा. धन्यवाद.